नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ बघा, आज एक आगळा वेगळा असणार आहे आपला. आज आपण एक म्हणीचा खेळ घेणार आहोत. तर या खेळामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी अशा एक एक प्रत्येकजण काय करणार आहेत, एक म्हण सांगणार आहेत बघा. तर तुम्ही कोणतीही म्हण सांगायची, पुस्तकातली सांगा किंवा तुम्ही एखादी कुठं ऐकलेली असेल कुणाच्या तोंडून, तर तीसुद्धा म्हण तुम्ही काय करू शकतात, सांगू शकता. समजलं का सर्वांना काय करायचं आहे? एक म्हण मुलांनी सांगायची आधी आणि एक म्हण मुलींनी सांगायची, आणि एकदा सांगितलेली म्हण पुन्हा रिपीट होऊ द्यायची नाही. बघा, ह्या ज्या म्हणी असतात त्या म्हणी आपल्या खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या अभ्यासामध्ये. या म्हणीचा वापर आपण करत असतो बघा. तर अगोदर आपण मुलापासून सुरुवात करूया. हां, सांग बरं, तू उभा राहून सांगायचं. हां,
आपला हात जगन्नाथ.
आपला हात जगन्नाथ, वा शाब्बास. हां,
आयत्या बिळात नागोबा.
आयत्या बिळात नागोबा.
नाचता येईना अंगण वाकडे.
नाचता येईना अंगण वाकडे, शाब्बास. पुढं मुलगी आता.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
अंथरूण पाहून पाय पसरावे, छान, ही सुद्धा छान म्हणे. पुढं आता.
एक ना धडाचा भाराभर चिंध्या.
एक ना धड भाराभर चिंध्या, शाब्बास. अरे वा. हां,
कण मातीचे रगडिता त्यातून तेलही गळे.
प्रयत्न वाळूचे कण रगडिता त्यातून तेलही गळे, अशी ती म्हणे बघा. पण छान प्रयत्न आहे, वा शाब्बास. हां, पुढं रे.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा. पुढं.
सरल्याची धाव कुंपणापर्यंत.
सरड्याची धाव कुंपणापर्यंत, वा शाब्बास.
आडला हरी गाढवाचे पाय धरी.
आडला हरी गाढवाचे पाय धरी. त्यानंतर आता इकडं मुलगी.
गाढवाला गुळाची चव.
गाढवाला गुळाची चव काय. बघा, गाढवावरून पुन्हा दुसरी म्हण तयार झाली इथं. हां, सांग रे.
दे रे हरी पलंगावरी.
दे रे हरी पलंगावरी, शाब्बास, वा. त्यानंतर कामापुरता मामा, बघा.
कामापुरता मामा.
हां,
चोराच्या मनात चांदणं.
चोराच्या मनात चांदणं, ही सुद्धा छान म्हण आहे, शाब्बास. हां,
काकीत कोळसा गावाला.
काखेत कोळसा नाही, काखेत कळसा.
काकीत कळसा गावाला.
काखेत कळसा गावाला वळसा. हां, सांगतो आता.
देश तसा वेश.
देश तसा वेश. तर एकदा सर्वांनी आपापल्यासाठी टाळ्या वाजवा बरं. सगळ्याच विद्यार्थ्यांनी अगदी छानपणे आपापल्या म्हणी काय केल्या आता, म्हणजे आपापल्या जे त्यांना आठवत्यात त्या सगळ्या म्हणी काय केल्या आता सांगितल्यात बघा. याच्यामुळं काय होतं बघा, तर आपल्याला जी म्हण येते ती दुसऱ्या विद्यार्थ्यांना पण काय होते, त्यांना आत्मसात होण्यास मदत होते किंवा त्यांना शिकण्यास मदत होते बघा. तर आजचा व्हिडिओ बघा बनवण्यामागचं तेच कारण आहे, कारण ज्या म्हणी आपल्याला येतात त्या इतर विद्यार्थ्यांनासुद्धा यायला पाहिजेत किंवा त्यांना शिकता आल्या पाहिजेत. तर मंडळी, यापैकी कोणती म्हण तुम्हाला सर्वात जास्त आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखी काही म्हणी येत असतील त्यासुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.